नमस्कार मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वाला एका दिग्गज अभिनेत्रीच्या अशा अचानक जाण्याने मोठा धक्का बसलेला आहे. चला तर पाहूयात कोण आहेत त्या दिग्गज अभिनेत्री व काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. दोनशे पन्नासहून अधिक मराठी चित्रपटातून आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री सुलोचना दिदी लाटकर यांनी प्रमुख अभिनेत्रीसह सया सहाय्यक अभिनेत्री म्हणून अभिनय केला. अभिनेत्री sulochana latkar यांनी चाळीसच्या दशकात मराठी चित्रपटसृष्टीत पहिलं पाऊल ठेवलं होतं. त्यांनी अनेक हिंदी चित्रपटात काम केलेले आहे. मराठी मातीतील शालीनता, घरंदाज अभिनय आणि सोज्वळतेचा चेहरा म्हणजे अभिनेत्री सुलोचना दिदी लाटकर या होत्या. त्यांनी मनोरंजन विश्वात प्रेमळ आई अशी ओळख मिळवली होती. बॉलिवूडमधील अनेक दिग्गज कलाकारांच्या आईची व्यक्तिरेखा त्यांनी साकारली, तर मराठीतही त्यांनी उत्कृष्ट अभिनय केला. मात्र अशा दिग्गज अभिनेत्रीची वयाच्या चौऱ्याण्णव्या वर्षी प्राणज्योत मालवली होती. वयोमानानुसार प्रकृती अस्वास्थ्यामुळे सुलोचना दिदी यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री sulochana latkar यांना भावपूर्ण श्रद्धांजली.